उपराष्ट्रपती यांची नक्कल केल्याने मालेगावात भाजप आक्रमक. खासदार कल्याण बॅनर्जी व राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारत केला निषेध. नाशिकच्या मालेगावमध्ये महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ भारतीय जनता पार्टीचे जिल्हा व शहर पदाधिकारी यांनी तृणमूल काँग्रेस पक्षाचे खासदार कल्याण बॅनर्जी व काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध करण्यात आला. संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांचा व्यंगत्वावर अवमान करणारी नक्कल केल्यामुळे मालेगावात भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, जिल्हा उपाध्यक्ष हरिप्रसाद गुप्ता, शहर सरचिटणीस विवेक वारुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. राजेश सूर्यवंशी, Awaaz N News Marathi, Malegaon, Nashik.
Bharatiya Janata पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
देशातील जनतेच्या हिताचे कायदे या न्यायमंदिरात होतात. त्या न्यायमंदिरामध्ये काल उपराष्ट्रपती तसंच राज्यसभेचे सभापती आदरणीय जगदीपजी धनखड यांचा तृणमूल काँग्रेसचे खासदार बॅनर्जी यांनी शारीरिक व्यंगवर व्यंग दाखवून ज्या पद्धतीने त्यांचा अवमान केला आणि त्या ज्या वेळेला ते नकल करत होते त्यावेळेला काँग्रेसचे सर्वे सर्वा राहुल गांधी त्या घटनेचा व्हिडिओ काढत होते. हा अतिशय निंदनीय प्रकार या न्यायमंदिरामध्ये घडला आणि मला वाटतं विरोधक आपली संस्कृती आणि आपल्या देशाची किंवा राजकारणाची जी परिभाषा आहे ते विसरले की काय, म्हणून भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याच्या वतीने, मालेगाव ग्रामीण, मालेगाव शहराच्या वतीने या ठिकाणी तृणमूलचे खासदार कुणाल बॅनर्जी आणि राहुल गांधी तसेच इंडिया अलायन्स यांचा निषेध करतोय.